हॅलो, सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. आज आहे वर्षाचं नवं साल, म्हणजे स्त्रियांच्या जीवनातलं सौभाग्याचं लेणं म्हणजे संक्रांत. आणि आज आहे भुगी. मग भुगीच्या दिवशी काय करतात, न्हावून धुवून त्या दिवशी भाकरीला तीळ लावून भाकरी केल्या जातात आणि आयोबायाला ते देतात. तर उद्या आहे संक्रांत. आज भुगीच्या दिवशी हे सगळं सामान आणून उद्या संक्रांतला ओसण्यासाठी ते तयार केलं जातं. तर मी आज आणले ते ओसण्याचं सामान करण्यासाठी वाण म्हणतात, आम्ही त्याला वाण म्हणतो. आणि लातूर जिल्ह्यामध्ये ही खूप प्रथा सगळीकडे चालते. ही आहेत ढाळे, ही आहेत गाजरं, ही आहेत चुडे, हळदी कुंकू आणि हे आहे सुगडं. हे असं असतं, छोटे छोटे असतात हे. हे बघा, आता ह्याच्यामध्ये उद्या वाण टाकलं जातं आणि ह्याचा खूप मान असतो सौभाग्यवती स्त्रियांच्या जीवनामध्ये. आणि याच्याबरोबर त्या छोट्या छोट्या बोळ्या दिल्या जातात आणि ह्या चार बोळ्या आणि एक ते सुगडं असे मिळून पाच. तर एक खण म्हणतात त्याला आमच्याकडं. तर हा खण एक दिला जात, सध्या महाग झालेले आहेत. मग तो एक चार बोळ्या आणि एक सुगडं ते झाकलेलं, तर ते एक दिलं 40 रुपयाला. तर असे मी दोन सुगडे आणले सासासुनासाठी. आणि हा आहे ऊस. तर एरवी आपल्याला ऊसाची किंमत वाटत नाही, परंतु हे जी चार कांड्या आहेत तर ह्या आहेत 20 रुपयाच्या. हे गाजरं आहेत आणि ते जांबं आहेत, चार जांबं 30 रुपयाचे. बोरं आहेत, पुढे वटाण्याच्या शेंगा आहेत, हे पूजेसाठी फुलं आहेत, बोरं आहेत. आणि बघा, सांगायचं महत्त्वाचं गोष्ट म्हणजे हे बघा, हे आहेत गव्हाच्या ठुश्या. आणि हे जी नवीन वाण असतं सगळंच ते एकत्र करून सुहासिनी बायकांची ओटी भरली जाते उद्या आणि त्याला आमच्याकडे संक्रांत म्हणतात. आता खूप चांगल्या प्रकारे लातूर जिल्ह्यामध्ये ही संक्रांत साजरी केली जाते, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा साजरी केली जाते. आता काही ठिकाणी हे सुगडे घेतले जात नाहीत आणि काही ठिकाणी घेतले जातात. मग माझं गाव आहे निलंगा तालुक्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये. मग माझ्या घरी ते सुगडे वगैरे ते काय तिकडं प्रथा नाही वाटतं. मग मी माझ्या माहेरी माझी आई जे करत होती, सुगडे घेऊन ओसणे, साड्या घेणे. पहिलं साड्या वगैरे खेड्यामध्ये कुठलं गरिबीच्या ह्यानं मिळत नव्हत्या, परंतु आता मात्र दरवर्षी बायका संक्रांतीला साडी घेतातच. आणि म्हणूनच आता मी सुद्धा दोघी सासासुनाला ह्या दोन साड्या आणलेल्या आहेत नव्या, छान आहेत का सांगा. आणि हे जे आहे हे नागिलीचं पान आहे, हे उद्या सवासणीला दिलं जातं. आणि हे आहे तीळ. आपल्याकडे प्रथा आहे की किती जरी एकमेकाची दुश्मनी असली तरी हे तीळ द्यायचे आणि तीळ घ्या आणि गोड गोड बोला म्हणायचं. मग ते पोटात काही का असना, बोलतील न बोलतील तो प्रश्न वेगळा झाला, परंतु तिळगुळ देऊन त्यांना नवीन वर्ष सुखाचं जावं आणि गोड गोड बोलत राहो असा आपण एकमेकाला संदेश देतो. आणि आता हे सगळं वाण नवीन आहे ते सगळंच, हे ढाळे, शेंगा, बोरं, ऊस, जांब, हे जेवढं काही आहे ते सगळं ह्याला सोलून ह्याचे शेंगदाणे काढून सगळं बारीक बारीक तुकडे करून ह्याला एकत्र केलं जातं. आणि एकत्र करून ती उद्या बायकांना ओसिलं जातं. मग आता हे सगळं वाण बारीक केल्याच्या नंतर, याचे तुकडे केल्याच्या नंतर हे व्यवस्थित सगळं एकत्र करून मी नंतर याचा व्हिडिओ मी आपल्याला दाखवेन. आता सध्या हे मला वाण बनवायचं आहे. आणि हे चुडे जे आहेत हे सुहासिनीचं महत्त्वाचं लेणं असं मानलं जातं हिंदू संस्कृतीमध्ये. आणि हे चुडे उद्या हातामध्ये बसवले जातात. अख्खे चुडे कुणी घालत नाही, त्याला तोडूनच बसवावं लागतं, कारण ते रीतच आहे भारतीय संस्कृतीची, अख्खा चुडा घातला जात नाही. तर आता मी तुम्हाला हे संक्रांतचं सगळं वाण आणलेलं, साड्या आणलेल्या, सगळंच आणलेलं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता ह्याला मी सगळंच चिरून बारीक करून एकत्र केल्याच्या नंतर नंतर एकदा दाखवते. हे बघा, मी एवढ्या मोठ्या बांगड्यासुद्धा भरून आले. मी दरवर्षी संक्रांतीला कधीच बांगड्या घालत नाही, कारण मी अगोदरच बांगड्या घरात आणून ठेवलेल्या असतात. पण यावर्षी मात्र वाटलं मला की सगळ्या बायका नवीन बांगड्या घालतात तर आपण पण जाऊन नवीनच बांगड्या घालाव्या म्हणून मी बांगड्या घातल्यात. एका हातामध्ये एक डझन, दुसऱ्या हातामध्ये एक डझन. हे बघा. आणि हे बांगड्या पण आणलेल्या आहेत सुनेसाठी, पण आता हे तिला खूप मोठ्या होतेत म्हणून हे बदलून आणायचे आहेत. हे बघा, सगळं वाण माझं आता सोलून तयार झालेलं आहे. आता हे वाण ह्या सुगड्यामध्ये टाकून उद्या सुहासनीला ओसायचं आहे.
कारण हे वाण सगळं नवीन असतं, नवीन वर्षाचं. ढाळा रब्बीचा असतो, गव्हाच्या ठुश्या रबीच्याच असतात, ऊस असतो, बोरं ह्या दिवसातच येतात आणि गाजरं पण असतात. आणि ही सगळ्या नवीन वस्तू एकत्र करून ह्या वाणानं बायकांना ओसायचं असतं, म्हणजे सुवासिनीला. सगळ्या वाणाची मी सोलून आता सगळ्या व्यवस्थित तयारी केलेली आहे. आणि आता उद्या ज्यावेळेस मी बायकांना म्हणजे सुहासिनीला ओसेन त्यावेळेस मी त्याचासुद्धा आपल्याला व्हिडिओ दाखवणार आहे. आणि आता सध्या हे सगळं सावरासावरी करून ठेवायचं आहे.
असं आहे का? तेच म्हणलं, हा. होय बाई, बोल ये.
तिनं बोलता सोडला कुणाला बी.
होय माय, बोल, सोडू नको. सोडल्यावर मग काय राहिलं?
एक एक लाडू.
लाडू खावा गोड गोड.
माझी मम्मी.
तुला का बरं वाटत नाही? अगो बाई.
एक जण मध्ये व्हायचं ना.
लई खिळी असते का?
सगळ्याला म्हणायचं, थांबा, एक एकीचं द्या, असं म्हणायचं मग.
इकडून घे, इकडून समोरून घे, सगळं असतंय.
हो.
आधी माझं की
वाटण्याला
सई सई वाण घ्या, पतीचं नाव सांगून द्या.
घ्या.
हा, चांगलंच लटलेस बाई मी तू.
प्रिया.
छान घे नाव धर.
बाई, एक माणूस तुम्ही ती घेतात का नाव ती कसलं काही काही पणगावर काही बशी कसलं एका माणसाने घेतात मी माझ्या बायकोचं काय की म्हणून असं अजून.
मोबाईल कुणाचा घेते.
मोबाईल
राहू द्या, राहू द्या, जी आहे.
टेबलावरच ठेवले.
माझं तसंच
टेबलावर हलवून.
मी येऊ का खाली? येऊ का खाली?
खरंच काष्टा घालाव का काय की?
बुडायली हो. जमनाली बसाय.
नंतर
जमनाली का बसाय?
बस नाही जमणार.
प्रेसचीच आहे का?
अवघड झालं.
फिट बसली नाही.
जरा दाबावर नाकात.
कसं नाव?
दाबा जरा बसते.
घ्या हातात घ्या हो. नथ कुठे गेली बघा.
पुढं पडली होती बघा.
परमिशन घेत होते.
तुमच्या वैभवला जमलं असतं अजून.
त्याने येणार, त्याने पाय दाबायला लावला तिथे.
माझे पप्पा कामाला असते तर
पाय दुखायला माझी बीपी वाढला रात्री होती थंडी 2-4 दिवसांनी थंडी.
रात्रीचे 12
पान देत नाहीस का?
सांगितलं सांगितलं
तिथंच दूध प्यालेले.
नाही तर माझी कशाला एवढी बेजारी होती.
ओके.
आत्ता स्वयंपाक झाला, मला बी उठाय नाही गुडघ्यानं. रात्रभर बेजारी होऊन मी परेशान आहे.
वैशाली, त्यांना पुढं सरकू द्या, तुम्ही पलीकडे जावा, त्यांच्या भांगात कुंकू लावा.
नाईलाजानं स्वयंपाक
चांगलं वाटायला बघा.
सण हा
लय वेळ झालं. मग मला घालायचं होतं.
थंडीचा पण बीपी वाढला.
रात्रीचे 10 वाजता येते, सुबह ते 10.
मी आहे की सासूबाई.
बाई, हो का?
मी घातली पण एवढं माझ्या तोंडात.
जाऊ का कसं, जाऊ का कसं बंदच करते.
सून लय खंबीर आहे
शेरात सव्वा शेर आहे का? मी शेरभर घातले तर आपण सव्वा.
मम्मी,
प्रिया, सून खंबीर आहे.
तू माझ्यासोबत घरी.
अशीच राहा बाई.
मन घरी जावा आता तुम्ही.
हा, विसरू नका मग.
या इकडे.
फोटो काढते की तुमचा. हा, वैशाली, फोटो काढा छान छान. नाही, त्यांना तेवढं उसू प्रिया.
त्यांनी राहिले म्हणाले.
नाही नाही, इथं थांबायचं थोडा. उगं पळू नको, चप्पल घालते खाली जाऊ.
जिजाऊ राहिल्या.
जरा लावा कुंकू. कुंकू असं वडा जरा.
दोन आणले हो का?
हा.
आई.
असेच काय?
कितीला बसले ह्या? गुलाबी एक आहे.
म्हणजे नऊवारच की अशाच?
नऊवार आणले हो दोन.
संक्रांत.
व्हिडिओ करायला.
बरं बरं बरं.
मला म्हणलं रात्रीच म्हणल्या होत्या सगळ्या बाया आपल्या थांबवा बघा मग.
या पुढे जरा आता तसंच जरा पुढे या, म्हणजे मग पुन्हा फोटो काढ. थांबा वैशाली, त्यांना ही करताना घ्या.
सुनबाई, आता फोटो काढा जरा.
ज्यांनी काढेल त्याने आम्हाला फोटो टाका बघा.
फोटो
प्रिया काढ बघ फोटो टाक. हं, उभा राहता सगळ्याचे घे फोटो.
असं तू इकडून ये.
राहू दे ती तिकडे व्हिडिओ चालू आहे तू. फोटो काढा सुनबाई.
दिसायचे वाण घ्या, पतीचं नाव सांगून घ्या.
लय मोठा असतो.
लय मोठा आहे की.
मोठंच घ्यायचं, त्याच्यात यावं बी, त्याच्यात यावं बी. हा.
फुलउंगराचं फुलउंगराचं कडी ताकाची वडी लाकाची लेकुणाची बहीण भावाची साजूक पोळी साजूक चिची पोत गेला पाटलाची आळी पाटील म्हणतो नाव नाव कुठं फुकट हळदीच्या वाट्या कुंकाच्या चिट्या सुवर्णाचं केलं ताट समय लावल्या 360. नाकोन घेती एक नागरावाची लेक नाकोन घेती बहीण सूर्यवनाची बहीण नाकोन घेती काशी सीतारामाची भाशी नाकोन घेती शानी मोहन शिंदेची राणी.
वा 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 वा.
छोटे छोटे वेत येतात.
आमचा घेतला का वैशाली फोटो? त्यांना हे करताना कसे निघाले? येडे वाकडे निघून. स्टेटसला ठेवायचे. हा, सेल्फी घ्या.
थोडं
इकडून यायला थोडं यायला.
या पुढं पुढं या. तुमची सून आहे का?
आम्ही दिसणार सुनबाई गजरा दिसायला.
बघायला नव्हते बरं का पहिली सुरुवात.
आता येते बघा लोकाला पण.
सोडायला.
शाळेला.
ती काय का असं दुसऱ्याचं गजरा पुढे घेऊन आपापलं बघायचं.
आपलं आम्ही दिसू आदर मग मग घरा फोटो काढला.
दुसऱ्याचं काय आपले केस
काढले की हो. आमचा काढा की दोघीच
वैशाली आमचा काढा दोघीचा छान. असं करा. हे बाई इथं येऊन काढा, समोर येऊन काढा.
तुमचं लावलं का?
जा बरं, ओसून नका.
त्यांना लावला.
हं? कोणाचं राहिलं?
तू ही करला
आणि धुवून का बघा ह्याला इस्त्री करून धुवायचं नाही, धुवल्यावर चिरकुटाने होते.
होय. नाही म्हणलं होतं ना, पाण्याला भरतंय म्हणलं.
आई चांगलं होतं.
ही भारीची असल्यावर होत नाही खराब.
म्हणजे चिटकन अंगाला म्हणते.
कॉटन कॉटन आहे.
नाही, मी काय म्हणाले, ते धुवल्यास.
पुन्हा चांगलं मऊ पडन हो.
धुवल्यास.
धुवल्यास पडतंय, मग हे केल्यास बी पडतंय. इस्त्रीच करून ठेवायचं काय केलं?
उलट धुवल्यास चांगलं होतंय.
ए नाही ग सारिका, चिटकते अंगाला.
कॉटन चिटकणार. धुवलं बी तर म्हणला मऊ होतंय म्हणलं, हे पाण्याला भरतंय ना.
कशाची भाजी करायचं का रोज? बरं नेसता बी आली तो का पटकन नेसल्या.
म्हणजे असं दिसत नाही का धुवल्यास का पातळ दिसत नाही?
अहो लय गडबडीने गुंडाळे.
का पाण्यानं भरते पुन्हा इस्त्री करायची चांगली.
हा, पाण्याला भरतंय. तिला बी आणले, दुसऱ्या बी आणले दोन. तिला एक आणि मला एक, आणि मला दोन आणले असल्या.
बघ नेसायचं नाही रोज गाणी ही म्हणताना ही करावा, दळतळायची करावा.
होय हो,
का
होय हो,
तेव्हा
बरं हो का?
व्हायचं
तिनं आधी सांगाय नाही हो.
होय की.
आधी सांगितलं असतं.
मधल्या मध्ये दुखत असं लोक काय तर लेकराचं.
हा, सांगत नाही लवकर. नाही तर सांगितलं असतं तर तेव्हाच बघ काय तर माणूस बघतंय की.
लावलीस का
थोडं दाखवायला उशीर झाला तो काय सणाच्या दिवशीच काय करा. म्हणून मला ती चुलीला नाही तर मी नाहीच की लग्न झाल्यापासून नाहीच मी.
हा, चुलीकडे नाहीच की.
कोण राहिलं आता?
कोण नाही आता, आपण झालो.
जरा फोटो काढा उभा टाकून.
गडबड झाली हो सगळेच ती माझ्या फीमुळं. मी तुम्हाला रात्रीच
राहू द्या, काय बी नाही.
होऊ दे आता, काय नाही.
म्हणले होते का?
मला रात्रीच म्हणल्या होत्या आपल्या बाया सगळ्या थांबा बघा म्हणत.
काढू.
मग ती पुन्हा आडवी ठेवलं म्हणल्यावर.
नाही झालाय का मोठा प्रिया?
आणि आमचा पाठीमागून.
तुमचं काढलं की.
आता इकडं बघा, इकडं बघा.
सगळं दिसू दे. कुठे गेलं ताटावाले? ठेवा असं दिसू दे, ताट दिसू दे. हा, आणि तुम्ही बसा दोघी सरळ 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 बसा दोघी.
आई.
हा, आणि तुमच्या डोक्यानं आणि तुम्ही झाकून गेला.
आमच्या ना माझ्या ना.
हा, वैशाली वहिनीच्या.
बघू.
अलीकडे हसू नक्की मग तुला प्रिया काय झाले?
पडते पडे.
हो की तुमचं का?
त्यांनी एवढं मोठं खिडकीचं आहे त्यांचं, ते आता का बरं?
अहो लक्षात नाही की घाई गडबड सगळी झाली. माझ्या तर पदराची काय नाही, आबादच आहे.
हा, तुम्ही काढू.
लय भारी.
साडी हा बघा इकडे.
घेऊ का तुम्हाला पण?
घे त्यांना पण.
सेल्फी. मोबाईल हाती तोंडावरती फोटो काढताना.
आले का?
आले आले. हा, मग आलं, माझ्यावर टाक.
आम्ही जाता पुढे.
नाही झालं.
जावा तिकडं.
नाही, थांबा, त्यांची उभी नाही.
हा, जावा की तिकडं, काय होत नाही, मध्ये नाही काय, जावा.
हा,
आई जावा.
जावा, घ्या एकदा.
चल प्रिया, या की हो.
हो, प्रिया.
या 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 सगळेच या.
या सगळेच काय थांब थांब आले.
या आता एकदा. पुढे.
झाकली की मी प्रिया.
युट्यूबला बघायचं मध्ये बाबा शब्द.
घेतले बघा सगळ्याला. नाही, शिल्पी, मला शिल्पीची गरज नाही हो.
फक्त दुसऱ्याला झाकायचं, आम्ही पुढे पुढे येतात.
आता कसं झाकतात, आता सगळ्याच्या पुढं आलं.